नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशीपासून खंडोबा नवरात्री म्हणजेच खंडोबा षडरात्रोत्सव जो आहे तो सुरुवात होत आहे. याची सांगता जी आहे ती सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार चंपाषष्ठीच्या दिवशी होत आहे. याला स्कंदषष्ठी सुद्धा म्हटलं जातं. ज्यांच्या घरामध्ये किंवा जी मंडळी चातुर्मास पाळतात म्हणजे या चार महिन्यामध्ये कांदा लसूण वांग खाणं सोडतात, तर अशी जी मंडळी आहे ती या चंपाषष्ठीपासून कांदा लसूण वांगी खाण्यास सुरुवात करतात. माझ्या पण घरामध्ये बरीचशी मंडळी सोडतात, तर ती सर्वजण या चंपाषष्ठीपासून कांदा लसूण आणि वांगी खायला सुरुवात करतात. आता तुमच्याकडे या खंडोबा षडरात्र उत्सवामध्ये घटस्थापना केली जात असेल, तुमच्या मूळ घरी केली जात असेल आणि तुम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी बाहेर देशामध्ये जिथे कुठे राहताय तर तुम्ही घटस्थापनाही करू शकत नाही. तर अशा वेळेला मग या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये खंडोबा महाराज तुमचे कुलदैवत असतील तर या सहा दिवसांमध्ये तुम्ही कशा पद्धतीने खंडोबा महाराजांची सेवा करू शकता जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर तुमच्या कुलदैवताची कृपा राहील. ज्या पद्धतीने बघा शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्री असतात, त्याच्यामध्ये आपण आपली कुलदेवी, तुमची जी कोणती कुलदेवी असेल, तुमच्या कुळाची जी आई असेल तिची आपण सेवा करतो आणि कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेतो. त्याच पद्धतीने हे जे नवरात्र असतात ते आपल्या वडिलांसाठी असतात, म्हणजे आपल्या कुळाचे जे पुरुष देवता आहेत ते आपले कुलदैवत असतात, त्यांच्यासाठी असतात. मग त्यांची सेवा करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच घरांमध्ये बघा मुलगा आणि वडील यांच्यामध्ये जमत नाही. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या खूप म्हणजे त्रासलेल्या असतात की त्यांच्या मिस्टरांचं आणि त्यांच्या मुलांचं जमत नाही, एकमेकांशी ओरडून बोलतात, एकमेकांच्या गोष्टी एकमेकांना पटत नाहीत. साधं जरी बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. अशा गोष्टी होत असतील तर आवर्जून तुमच्या मिस्टरां मिस्टरांनी म्हणजे तुमच्या मुलांनी मिस्टरांनी काय सेवा करावी हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जसं की आपण बघा शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्रीमध्ये धान्य पेरून घटस्थापना करतो, तशी तुम्ही करू शकत नसाल तर या व्हिडिओमध्ये मी तीन पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, साधी सोपी वाटेल त्या पद्धतीने या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये तुम्ही खंडोबाराव महाराजांची सेवा करू शकता. जसे देवीचे नवरात्र नऊ दिवसांचे असतात त्याच पद्धतीने हे जे खंडोबाचे नवरात्र असतात ना ते सहा दिवसांचे असतात. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत हे सहा दिवस. मग या सहा दिवसांमध्ये सर्वात साधी व सोपी सेवा तुम्ही कोणती करू शकता की हे सहा दिवस तुम्ही उपवास धरू शकता. जसं आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे उपवास धरतो तर या पद्धतीने तुमचे कुलदैवत खंडेराव महाराज असतील आणि तुम्ही घटस्थापना करत नसाल तर हे सहा दिवस तुम्ही फक्त उपवास धरले तरी सुद्धा चालतील. उपवास जे आहेत ते दोन तारखेपासून ते तुम्हाला सात तारखेपर्यंत धरायचे आहेत. म्हणजे दोन तारखेला उपवासाला सुरुवात करायची ते सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी तुमचे उपवास जे आहेत ते सुटून जातील. आता हे उपवास कसे करायचे तर तुम्ही फराळाचं खाऊ शकता, म्हणजे जसं की साबुदाणा, भगर याच्यापासून जे बनवलेले पदार्थ असतात, रताळी वगैरे जे काही आहे या पद्धतीने हे सहा दिवस तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे पाचच दिवस म्हणा आणि षष्टीच्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून तुम्हाला खंडोबाची तळी भरून हे जे उपवास आहेत ना ते सोडायचे आहेत. आता तुम्ही खंडोबाची तळी भरत नसाल तर शेवटच्या दिवशी फक्त नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून तुम्ही आपले उपवास सोडले तरी सुद्धा चालू शकतात. तळी जर तुमच्या मुख्य घरी भरली जात असेल तर. आणि तळी जरी तुमच्या मुख्य घरी भरली जात असेल, तुम्हाला तुम्ही जिथे कुठे राहता तिथे भरण्याची इच्छा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही भरू शकता, काहीही हरकत नाही. तळी कशी भरावी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि खंडोबाच्या नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ मी तुमच्या सोबत सविस्तरपणे शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. कोणतं धान्य पेरायचं, अखंड दिवा कसा लावायचा, उपवास कसा करायचा आणि अजून बरीचशी माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे सहा दिवसांचे उपवास तुम्ही धरू शकता. आता सहा दिवसांचे उपवास धरणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, बसता उठता उपवास धरू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी दोन तारखेला तुम्हाला उपवास धरायचा आहे, ज्या दिवशी खंडोबा नवरात्र सुरू होतात, घटस्थापना होते, दोन तारखेला उपवास धरायचा. हा जो उपवास आहे तो तुमचा तीन तारखेला सुटेल. आणि उठतानाचा उपवास जो आहे तो सहा तारखेला धरायचा आहे, म्हणजे सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी तुमचा उपवास जो आहे ना तो सोडला जाईल. या पद्धतीने तुम्ही उपवास धरू शकता. हे झाला उपवासाचं. दुसरी आता सेवा कसं आपण करू शकतो याच्या सुद्धा मी तुमच्यासोबत तीन पद्धती शेअर करणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे काय की तुमच्या देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या जागेवर खाली स्वस्तिक काढून घ्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्या, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र जे ब्लाऊज ब्लाऊज पीस असतं नवं कोरं पिवळं ते अंथरलं तरी सुद्धा चालतं, ते अंथरून घ्यायचं. आणि तुमच्याकडे खंडेराव महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या फोटोच्या समोर तुम्हाला हे सहा दिवस म्हणजे दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंदादीप तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. आणि सकाळ व संध्याकाळ म्हणजे दररोज सकाळी जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो त्यावेळेला आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला ह्या खंडेराव महाराजांची आरती करायची आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे कुलाचाराप्रमाणे किती वेळा आरती करण्याची पद्धत आहे, बऱ्याच जणांकडे फक्त एक वेळा आरती केली जाते, बऱ्याच जणांकडे दोन वेळा केली जाते. तर तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुमच्याकडे किती वेळा आरती केली जाते त्या पद्धतीने तुम्ही आरती करू शकता सकाळ आणि संध्याकाळ. तर ही झाली पहिली साधी सोपी सेवा. दुसरं तुम्ही काय करू शकता, की सेम या पद्धतीने चौरंग किंवा पाट ठेवू शकता, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आणि यावर कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची इतर वेळी आपण कलशाची स्थापना करताना त्यावर कुंकवाने आपण स्वास्तिक आणि उभ्या रेषा ओढतो, तर या तांब्यावरती कलशाच्या आपल्याला स्वास्तिकने सॉरी हळदीने स्वास्तिक काढायचं आणि उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या कलशाला जी पिवळी लोकर असते किंवा पिवळा धागा असतो त्याने सहा वेळा तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे. या चौरंगाच्या मध्यभागी किंवा पाटाच्या मध्यभागी तांदूळाची रास टाकायची, त्यावर थोडासा भंडारा म्हणजे हळद टाकायची, त्यावर हा कलश ठेवायचा. त्या कलशाला सेम स्वास्तिक उभ्या रेषा सहा वेळे पिवळ्या धाग्याचे किंवा पिवळ्या लोकरेचे, त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्याच्यामध्ये थोडासा भंडारा टाकायचा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, पिवळं फूल टाकायचं आणि त्यावर पाच आंब्याची पानं किंवा पाच नागवेलीची पानं ठेवून एक नारळ तुम्हाला कलशा स्वरूप म्हणजे ते हा कलश तुम्हाला स्थापन करायचा आहे. आणि मग याच्या समोर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल ती तुम्हाला ठेवायची आहे आणि इथे तुम्हाला नंदादीप जो आहे तो लावायचा आहे, अखंड दिवा लावायचा आहे. ही झाली दुसरी पद्धत. याच्यामध्येच जो आपण कलशावर नारळ ठेवलेला आहे, बरेच जण काय करतात की त्या नारळाच्या ऐवजी त्या कलशावर एक प्लेट ठेवतात, त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर थोडासा भंडारा अर्पण करायचा, त्यावर दोन विड्याची पानं ठेवायची आणि त्यावर आपले जे खंडेराव महाराजांचा जो टाक आहे तो ठेवायचा आणि त्याच्यावर भंडारा थोडासा अर्पण करून हे ठेवायचं आणि याच्यासमोर नंदादीप लावायचा, असं तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने. आणि बरेच जण यालाच या या मंगल कलशालाच काय करतात की माळ सुद्धा चढवतात, पिवळ्या फुलांची माळ. पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची म्हणजेच नागवेलीच्या पानाची माळ चढवायची आणि पुढचे पाच दिवस जे आहे पिवळ्या फुलांची माळ चढवायची, या पद्धतीने करतात आणि बरेच जण चढवत सुद्धा नाहीत. मग तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये तर सर्वात साधं आणि सोपं जे की प्रत्येक जण करू शकतात ते म्हणजे काय की आपल्या देवघरामध्ये बघा तुमच्या कु कुलदैवताचा फोटो असेल किंवा कुलदैवताची मूर्ती असेल किंवा टाक असेल, मग तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला अखंड दिवा म्हणजे नंदादीप जो आहे तो तेवत ठेवायचा आहे हे सहा दिवस. आता नंदादीप तुम्ही या पद्धतीने चौरंगावर किंवा मांडावर पाटावर ठेवताय किंवा तुम्ही देवघरासमोर नंदादीप लावताय, तर तुम्हाला तो डायरेक्ट त्या पाटावर, चौरंगावर किंवा देवघरासमोर ठेवायचा नाहीये. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर हा जो नंदादीप आहे, जो अखंड दिवा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि सहा दिवस व्यवस्थित याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा लावण्यासाठी जे कोणतं तेल तुम्ही देवघरात दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल टाकायचं, कापसाची वात लावायची आणि दिवा कोणता वापरायचा. बघा आजकाल मार्केटमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी असा दिवा तसा दिवा खूप प्रकारचं काही काही आहे, पण तुमच्या परंपरेनुसार तुमच्या घराण्यामध्ये परंपरागत कोणत्या धातूचा दिवा वापरला जातो तो तुम्ही बघा, ती माहिती तुम्ही काढा आणि तोच दिवा घेऊन त्याच धातूचा दिवा घेऊन परंपरागत तुमच्याकडे वापरला जातो त्या दिव्यामध्ये अखंड दिवा जो आहे ना तो लावण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने सहा दिवस आपण अखंड दिवा लावू शकतो जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर. आणि तुम्हाला नंदादीप पण लावायचा आहे, उपवास पण करायचे आहेत, तर हे दोन्ही गोष्टी सुद्धा तुम्ही करू शकता. आता पुढचं म्हणजे सेवा काय करायची, तर हे सहा दिवस खंडेराव महाराजांची सकाळ संध्याकाळ तुम्ही आरती करू शकता किंवा तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुमच्याकडे किती वेळा केली जाते त्या पद्धतीने तुम्ही आरती करू शकता. देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल किंवा तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केला नाही तरी सुद्धा हे सहा दिवस तुम्ही आरती करू शकता. त्याचबरोबर या सहा दिवसामध्ये तुम्ही मल्हारी सप्तशती, श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करू शकता. या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जर तुमच्या मिस्टरांचं आणि मुलांचं जमत नसेल तर तुमच्या मुलाने सुद्धा ह्या सहा दिवसामध्ये सहा पाठ केले, तुमच्या मिस्टरांनी सुद्धा या सहा दिवसामध्ये सहा पाठ केले तरी सुद्धा चालू शकतं. आणि यानंतर सुद्धा, या नवरात्रीनंतर सुद्धा प्रत्येक रविवारी तुमच्या मिस्टरांनी किंवा तुमच्या मुलांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ केला तरी सुद्धा चालू शकतो. श्री मल्हारी सप्तशतीचा या खंडोबा नवरात्रीमध्ये सहा दिवस कसा पाठ करायचा, नियम काय आहेत वगैरे याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती या ग्रंथाच्या पारायणाबद्दल बघायला मिळेल. तर हे तुम्ही सहा पारायण जे आहेत या सहा दिवसांमध्ये नक्कीच करू शकता. आता तुमच्या मिस्टरांनी पारायण केलं नाही, तुमच्या मुलांनी पारायण केलं नाही, तर आपण महिलांनी केलं तरी सुद्धा चालतं, कारण आपण सेवा केली तर याचा जो लाभ आहे ना तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतो. पण बऱ्याच वेळेला स्पेशली मुलामध्ये आणि वडिलांमध्ये वादविवाद होत असतील तर वडिलांनी हे जर पारायण केलं तर याचे जे प्रभाव आहेत ना ते खूप लवकर आपल्याला बघायला मिळतात. आणि बऱ्याच वेळेला आपला उद्योगधंदा व्यवसाय असतो तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये घरामध्ये कोणाचीच प्रगती होत नाही, घरात बरकत नाहीये, मुला मुलींचे विवाह होत नाहीयेत, घरामध्ये व्यसन आहे, तर अशा वेळेला सुद्धा महिलांनी आणि पुरुषांनी, तुमचे मुलं किंवा तुमच्या मिस्टरांनी जर हे श्री मल्हारी सप्तशतीचे पाठ या नवरात्रीमध्ये तर केलेच केले पाहिजे, पण यानंतरही प्रत्येक रविवार रविवार तुम्ही केले तर ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत ना त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम नांदत आहे असा अनुभव सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल.